तर मित्रांनो, तर आत्ता आपण आलेलो आहोत आपल्या डाळिंब बागेमध्ये. तर ह्या प्लॉटला आपण जो प्लॉट पाहताय, जे हे पाहू शकता आपण, ह्या प्लॉटला जवळपास तीस दिवस कंप्लीट होत आलेले आहेत आणि कळी निघायला चांगले, हे पाहू शकता आपण, कळी निघायला लागलेली आहे. म्हणजे आतमध्ये पाहू शकता, इतक्या थंडीमध्ये सुद्धा कळी खूप चांगल्या पद्धतीने निघते. म्हणजे याच्या याचा अर्थ असा होतो की आपण रेस्ट पिरियडला काम केलेले आहे आणि रेस्ट पिरियडला काम केलं कळी निघण्याचे चान्सेस हे असतातच. तर याला एक थोडासा मावे प्रादुर्भाव झालेला आहे, मावेची फवारणी घ्यावा लागेल. हे पाहू शकतो आपण, कळीचा स्ट्रोक पहा आपण. म्हणजे काय होतं, जर आपण कळीचा स्ट्रोक पाहू शकता, जर आपण विश्रांती काळात जर काम नाही केलं तर थंडीमध्ये, थंडीच्या दिवसामध्ये नव्वद दिवस जरी झाले तरी कळी निघत नाही. मग शेतकरी हे औषध वापर, ते पी जी आर वापर, ते टॉनिक वापर, नंतर काही उपयोग होत नाही. म्हणून सुरुवातीच्या काळातच विश्रांती काळ अवस्थेमध्येच आपण काम करणं अत्य आवश्यक आहे. आणि त्यानंतर आपण काम केलं की त्याचे रिझल्ट्स अशा पद्धतीने आपल्याला मिळतात. मग त्यासाठी आपण सुरुवातीच्या काळामध्ये कॅल्शियम बोरॉन ड्रिपमधून सोडणं, एकरी अर्धा किलो अर्धा किलो, आणि त्याच्यानंतर आपण मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे घेणं, एक दोन वेळ दोन स्प्रे पंधरा दिवसाच्या अंतराने होणं आवश्यक आहे. एखाद्या मावाची फवारणी घ्या तुम्ही, आपली ह्याची सोलोमनची, आणि निमकरंज तेल घ्या त्याच्यामध्ये, किंवा लसूण तेल ते घेतले तरी चालते. आता ज्या भागामध्ये काही भागामध्ये काही औषधं उपलब्ध आहेत, काही भागामध्ये औषधं उपलब्ध नाहीत, तर काही पाहताय आपण. तेव्हा दुसरा स्प्रे काही जण राजनंदिनी घेतात किंवा राजनंदिनी किंवा आपलं होमोब्रेसिनॅलेट म्हणजे अनारिका, शक्यतो हे स्प्रे नंतर घ्यावे. जर कळी निघतच नसेल तेव्हा हे स्प्रे घ्यायला सुरुवात करावी. आणि खालून पण बुस्टिंगसाठी झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस प्रत्येकी एकरी प्रत्येकी चार ते पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो, कॅल्शियम बोरॉन प्रत्येकी अर्धा अर्धा किलो, मायक्रोन्यूट्रन एक किलो ड्रिपमधून सोडणे आणि वरून एक ते दोन ग्रॅमने मायक्रोन्यूट्रनचा स्प्रे घेणं पंधरा दिवसाच्या अंतराने. त्याचबरोबर झिरो साठ वीस त्याच्याबरोबर कॉम्बिनेशन एक ते दोन ग्रॅमने स्प्रे घेणं, त्यावेळेस रिझल्ट येणं अत्यावश्यक आहे. आणि पाणी व्यवस्थापन, जर काळवटीची जमीन असेल तर आणि ड्रिप जर ह्याचं असेल, ऑनलाईन असेल तर एक तास पाणी तुम्ही चार दिवसानंतर घेऊ शकता. तर मावा दिसतोय पहा, एक तास पाणी तुम्ही चार दिवसांनी देऊ शकता. आणि इनलाईन असेल आणि काळवटी काळवट जरी असली आणि साधं जरी असली तरी चार दिवसाला एक तास या पद्धतीनेच तुम्हाला चालावं लागेल, तरच थंडीच्या दिवसामध्ये सेटिंग होणं शक्य आहे, नाहीतर शक्य नाही. आता मी वॉटर शूट्स काढत नाही, पण शक्यतो मी इतरांना कन्सल्ट करतो की तुम्ही वॉटरशूट काढा, कारण की जर त्याचा बाग फेल गेला की त्याचं वेळ फेल गेला, त्याचं क खर्च गेला, मग त्याचे कष्ट गेले आणि मग तो माणूस, ती व्यक्ती, आपले शेतकरी आपल्यावरती नाराज होतो. त्यामुळं वॉटरशूट काढू नका असं मी सांगत नाही, वॉटरशूट कंपल्सरी काढा. पण ह्या बागेला मी काढलं नाही, कारण मी स्वतःच्या बागेला काढत नाही. हे पहा, तीस दिवस ह्याला कंप्लीट होत आलेले आहेत. आता कळी भरपूर स्ट्रोक चांगले निघायला लागलेले आहेत, म्हणजे कळी चांगली निघायला लागलेली. अजून बारीक बाजरीच्या दाण्याच्या आकाराची कळी आहे. म्हणजे तर मित्रांनो आपण पाहता इकडे पण आहे पहा, जवळपास सगळीकडेच कळी निघण्याचं प्रमाण जास्त आहे. आगारे असल्यामुळं काही बारीक कुणे निघलेले आहेत. अजून आत्ता म्हणजे नुकतंच जाणवायला लागलं की कळी निघते. ह्या ठिकाणी जास्त जाणवते, पाहिलं का? म्हणजे अशा पद्धतीने कळी निघते. त्यामुळं त्याच्यावरती आधी विश्रांती अवस्थेत काम होणं अत्यंत आवश्यक आहे, मग नंतर त्रास होत नाही. आणि वेस्टेज जो खर्च जो होतो आपला, भरपूर खर्च होतो पी जी आरवर, आणि त्याचा नंतर तेल्यावर इफेक्ट होतो. आणि तेल्या वाढीस आपण ज्या स्प्रे पी जी आरचे केलेले असतात ते तेल्या वाढीस हानी हानिकारक ठरतात, म्हणजे कारणीभूत ठरतात आणि हानिकारकसुद्धा ठरतात झाडासाठी. कारण झाडाची जी एक डायजेस्ट सिस्टम असते ती पूर्णपणे डिस्टर्ब झालेली असते. मग झाडाला नक्की जो डी एन ए आहे झाडाचा तो पूर्ण चेंज झालेला असतो आणि डी एन ए चेंज झाल्यामुळे संपला विषय. म्हणून झाडाला विश्रांती देणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण की तुम्हाला ह्या भागामध्ये कळीचं प्रमाण मापात दिसतंय आणि ह्या माझ्या उजव्या हाताला हे ह्या भागाला कळीचं प्रमाण चांगलं आहे. त्याचं कारण काय, कारण सध्या आत्ता थंडी आहे आणि थंडीमध्ये दक्षिणायन चालू आहे. दक्षिणायन म्हणजे दक्षिण बाजूनी सूर्यकिरणं पडतात आणि मकर संक्रांत झाल्यानंतर सूर्यकिरण हे उत्तर बाजूने पडतात. त्याच्यामुळं उत्तरायणमध्ये उजव्या बाजूला सेटिंग होते आणि दक्षिणायनमध्ये डाव्या बाजूला सेटिंग होते. ही म्हणजे मी ज्या पद्धतीने उभा आहे त्या पद्धतीने आपण विचार केला तर ह्या बाजूला सेटिंग कमी होईल, ह्या बाजूला सेटिंग जास्त आहे, कारण इकडं दक्षिणायनचा प्रभाव असल्या कारणाने ऊन ह्या बाजूला पडते, ह्या बाजूला, आणि इकडे ऊन जास्त पडत नाही. आणि उत्तरायण चालू झालं की ह्या बाजूला सेटिंग वाढेल. मग चला तर मित्रांनो, तुम्ही योग्य काळजी घ्या, योग्य स्प्रे घ्या आणि पाण्याचं प्रमाण मापात ठेवा, तर निश्चितपणे तुमचीसुद्धा डाळिंबाची सेटिंग, आणि नुसतं डाळिंबालाच नाही शेवग्यालासुद्धा, शेवगा म्हणा, तुमचं इतर काही वांगी असतील, ह्या टरबूज असेल, खरबूज असेल, कलिंगड असतील, तुमचं जे काही फळं पिकं असतील त्यालासुद्धा पाणी आणि फ्लावरिंगचं नियोजन आणि रेस्ट पिरियडचं नियोजन महत्त्वाचं असतं. म्हणजे आधी आपण तिथे काय काम केले ते सुद्धा महत्त्वाचं असतं. जे पपईचं पीक असेल त्यालासुद्धा. चला तर मग मित्रांनो, भेटू परत आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.